शनिवार दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडेकाका महाराज यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या श्री सद्गुरू भक्त सेवान्यास कुडाळ माड्याचीवाडी संलग्न असलेल्या श्री स्वामी समर्थ महाराज मठ मसदे वडाचापाट या मठामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी 7 वाजता स्वामी पादुका अभिषेक, सकाळी 8 वाजता श्री स्वामी समर्थ महाराज यांची षोडशोपचार पूजा, सकाळी 8:30 वाजता होम हवन, 10:30 वाजता पालखी व मिरवणूक सोहळा, दुपारी 12 वाजता आरती, 12:30 वाजता स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य अर्पण, 1 वाजता अन्नदान महाप्रसाद, सायंकाळी 6:30 वाजता श्री वेताळ मुंजेश्वर प्रासादिक भजन मंडळ पोईप बुवा ओंकार यरम यांचं सुश्राव्य भजन, रात्रौ ठीक 9 वाजता काका गोसावी प्रस्तुत ओंकार दशावतार नाट्यमंडळ म्हापण यांचा श्री स्वामी समर्थ हा नाट्यप्रयोग सादर झाला. अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला.
स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री महागणाधिपतये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ज्ञानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मन्त्रमूलं गुरुवाक्य मोक्षमूलं गुरुकृपा. मुले ब्रह्मा मुले विष्णु साकाराय महेश्वरा पत्रे पत्रे मुले वाक्य वृक्षराजाय ते नमः.
आकाशमूर्ती नक्षत्र पुष्पमाला ग्रहणकुसुमं नेत्रचन्द्रार्कमण्डे कुक्षौ सप्तसमुद्र भुजगीश्वरं सप्तपातालपादं वेदं वस्त्रं षण्मुखशतकीरवसनं दिव्यलिङ्गं नमामि.
सगळी एकदमच नावं. जम परमया देव स्थापितं परदस्तव तन्मे शुक्लावाक्षि भले लभले सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् प्रबलारिण सफलाशिवदता सद्गुरुदेव स्वामी समर्थ. यजमान नाव घ्या.
संतोष पांडुरंग तोरसकर, वसई परुळे. राकेश भोसले, मुंबई बोरिवली. अपर्णा अरुण पेडणेकर, मसुरे. सौ अर्पिता अनिल सावंत, सावंतवाडी. हर्षद सुनील पोईपकर, ओरस. हर्षदा सुनील पोईपकर, पुणे. जतीन विजय पाटील, गोरेगाव. नीता अनंत कुडाळकर, कांदिवली मालवण. कुमार लाभ जितेंद्र इंदुलकर, मुंबई. कुमार मिताश नरहरी गावकर, कट्टा. आनंद अंकुश मसूरकर, रानबोंबळी ओरस. उदय प्रकाश आंबवनकर, रत्नागिरी बोरवली.
हे सर्व यजमानांनी आज स्वामी समर्थांच्या चरणावर पुण्यतिथी निमित्तानं अभिषेक आपले गेले ते मान्य करून घ्या. सेवा करताना सर्वांच्या अधीन प्रयत्न चूक अपराध क्षमा करा. कुटुंबातील माणसांचं रक्षण करा. त्यांच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या परिपूर्ण करून घ्या. अभिषेक केले सेवा मान्य करून घ्या. यश द्या आणि ती बरं करा.
ॐ पूर्णमदं पूर्णमिदं.
संतोष हिवाळेकर, Sindhudarpan, Poip.